नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी इशिका खनाल. आता बघूया सविस्तर बातमी.
काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अभिवा यांना अभिवादन करण्यासाठी दीक्षाभूमीवर दाखल झाले होते. त्यावेळेस त्यांनी दीक्षाभूमीच्या स्तूपामध्ये जाऊन बाबासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन केले आणि जेव्हा मीडियासोबत बोलताना ते म्हणाले की बाबासाहेबांच्या लोकशाहीचा जो रथ आहे तो रथ केंद्रातलं जातीवादी सरकार जे आहे ते मागं खेचण्याचं काम करत आहे, म्हणून कुठंतरी आम्हाला तो रथ जो आहे बाबासाहेबांचा तो पुढे नेण्याचं काम करावं लागेल. नेमकं ह्या संदर्भात काय बोलले नाना पटोले आपण जाणून घेऊया. भाई शिरसाट, Tv Desh Darpan, Deekshabhoomi, Nagpur.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस, त्यानिमित्तानं बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी अभिवादन आणि नमन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आज आम्हा सगळ्यांवर एक मोठी जबाबदारी स्वतंत्र भारतामध्ये आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि या संविधानाच्या चारही स्तंभ केंद्रात बसलेलं सरकार तोडते आहे, रोज त्याला तुडवत आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये आम्हा सगळ्यांना आजच्या दिवशी एक संकल्प घ्यावा लागेल की बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की मी नेलेला रथ तुम्हाला पुढं नेता आला नाही तरी त्याला मागं तुम्ही आ-, आ-, आणू देऊ नका. आज बाबासाहेब आंबेडकरचा रथ मागं आणण्याचं काम केंद्रातलं जातीवादी विचाराचं सरकार करते आहे. हे आरोप नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून एक देशभरामध्ये मोठी मानव शृंखला उभी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला तोडणाऱ्यांना सत्तेच्या बाहेर काढून बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सुरक्षित ठेवणं हा संकल्प आजच्या दिवशी आम्ही सगळेजण घेतो आहे.